कितीही देवदेव करा, या पाच व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाहीत. काही लोक खूप कष्ट करतात, जमीन आकाश एक करून रात्रंदिवस मेहनत करतात, तरी ते श्रीमंत होत नाहीत. कदाचित त्यांच्याकडं पैसा आलाच किंवा नशिबानंही साथ दिली तर मिळालेला पैसा टिकत नाही. आता बघूया त्या कोणत्या पाच व्यक्ती आहेत ज्या कधीही श्रीमंत होत नाहीत. एक, मळकट कपडे घालणारे व्यक्ती धर्मशास्त्रानुसार कधीच श्रीमंत होत नाहीत. तुम्ही म्हणाल तर कामकाजात कपडे मळणार, कपडे मळतात, कामामध्ये कपडे मळत असतील तर अडचण नाही, परंतु काम नसतानाही आळशी राहणाऱ्या व्यक्ती कधीच जीवन बदलू शकत नाहीत. दोन, धर्मशास्त्रानुसार कठोर वाणी असणारी व्यक्ती म्हणजेच ज्या व्यक्तीच्या मुखातून नेहमी अपशब्द बाहेर पडतात, अपशब्द, शिव्या, शाप अशी वाक्य निघत असतात, तर ती व्यक्ती आयुष्यात कधीच श्रीमंत बनत नाही. त्या व्यक्तीजवळ लक्ष्मी कधीच थांबत नाही. सकाळी सूर्योदयापूर्वी उठावं असं सर्वसाधारण सांगतात. त्यानुसार सूर्योदयानंतर ज्या व्यक्ती उठतात त्या आळशी असतात. अशा व्यक्तींच्या आयुष्यात कोणतीच प्रगती होत नाही. सूर्योदयानंतर उठणारी आणि सूर्यास्तावेळी झोपणारी व्यक्ती कधीच धनवान होत नाही. आळस हा माणसाचा शत्रू आहे. पाय न धुता कधीही झोपू नये. त्यामुळं घरात रोगराई, आजार यांना आमंत्रण मिळतं. यामुळं बक्कळ पैसा खर्च होतो, म्हणजेच लक्ष्मी घरात थांबत नाही. केसांना तेल लावल्यानंतर उरलेलं तेल कधीच इतरांना देऊ नये. आपल्या केसांना तेल लावताना मस्तकातील योग्य विचारांना चालना मिळते. ते इतरांना दिल्यानं त्याचा वापर होत नाही. म्हणून वरील सर्व क्रिया पाहता विश्वास बसत नाही, परंतु पूर्वी संत साधू यांनी कित्येक वर्ष केलेल्या तपश्चर्येतून या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. म्हणूनच अशा प्रकारच्या व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाहीत.